राहुरी तालुक्यातील खडांबे खुर्द जिल्हा परिषद शाळेतून बदलून गेलेल्या शिक्षकांचा निरोप सोहळा व नव्यानं बदलून आलेल्या शिक्षकांचा स्वागत सन्मान सोहळा मोठ्या उत्साहात पार पडलाय. हरिभक्तपरायण भाऊसाहेब महाराज खळेकर यांच्या अध्यक्षतेखाली कार्यक्रम पार पडला. यावेळी मारुती कुलट, सौ मंदा कुलट, मनीषा मॅडम, मनीषा कोष्टी, शिवाजी साबळे यांचा निरोप समारंभ तर दादासाहेब घोलप, सखाराम घोडे, राहुल लोंढे, उज्ज्वला गायकवाड आदींचा नव्यानं बदलून आल्याबद्दल स्वागत सन्मान सोहळा पार पडला. याप्रसंगी लोकनियुक्त सरपंच अण्णा माळी, भाजपा युवा मोर्चा अध्यक्ष प्रभाकर हरिश्चंद्रे, लक्ष्मण हरिश्चंद्रे, राजेंद्र कल्हापुरे, जगदीश हरिश्चंद्रे, आयशान बापू आयशा बापू आवारे, किशोर कल्हापुरे, सचिन काळे, प्रकाश पारे, राजेंद्र हरिश्चंद्रे, नितीन पवार, नामदेव खळेकर, दत्तात्रय कल्हापुरे, स्वाती रसाळ, लंकाबाई हरिश्चंद्रे, रेणुका खळेकर, मनीषा रसाळ, मुक्ता रसाळ, वंदना कारले, सीमा कल्हापुरे, वैशाली खळेकर, सुनीता भोकरे, उज्ज्वला कल्हापुरे, हर्षदा साळवे आदी उपस्थित होते.